गुजरातमधील वडोदरा शहरातील एका शाळेत मोठी दुर्घटना घडली आहे. शाळेत मधल्या सुट्टीत मुलं जेवत असताना शाळेची भिंत कोसळली. या घटनेत वर्गात एका कोपऱ्यातील 6 मुले भिंतीसोबत खाली पडली. या घटनेत एक मुलगा गंभीर जखमी झाला असून 5 जण ही किरकोळ जखमी झाले आहेत. सर्व जखमी विद्यार्थ्यांना वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार वडोदरा येथील वाघोडिया रोडवरील गुरुकुल चौकावरील श्री नारायण विद्यालयात ही घटना घडली आहे. मुलं जेवण करत असताना अचानक एका बाजूची संपूर्ण भिंत मुलांसोबत खाली कोसळली. ही घटना CCTV फुटेजमध्ये कैद झाली आहे. या घटनेनंतर विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. मुलांमध्ये घबराहट निर्माण होताच वर्गातून बाहेर पडण्यास सुरू झाले. मुलं सुरू झाली. शाळेत भिंत कोसळल्यानंतर शिक्षकांनी अग्निशमक दलाला घटनेची माहिती दिली. बचाव कार्य तात्काळ सुरू झाले. जखमी मुलांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रशासनाकडून शाळेची सर्व आवश्यक प्रमाणपत्र आणि कागदपत्रे असल्याचा दावा शाळा व्यवस्थापकांकडून केला जात आहे. तरी शाळेची इमारत अतिशय जीर्ण असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे.